आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
ईद ए मिलादुन्नबी निमित्त बारादरी मस्जिद येथे पंचेचाळीस जोडपे विवाहबद्ध. ईद ए मिलादुन्नबी निमित्त परभणी शहरातील रोशन खान मोहल्ला येथील बारादरी मस्जिद येथे सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन आज दिनांक पाच सप्टेंबर शुक्रवार रोजी करण्यात आले. विवाह सोहळ्याचे हे एकोणचाळीसवे वर्ष असून यावर्षी आयोजित करण्यात आलेल्या विवाह सोहळ्यात पंचेचाळीस जोडपे विवाहबद्ध झाले असून या नवविवाहित जोडप्यांना संसार उपयोगी साहित्य कमिटीच्या वतीने देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने मुस्लिम बांधवसह परभणी शहरातील राजकीय, सामाजिक व प्रतिष्ठित नागरिकांनीही आपली उपस्थिती लावली होती. तर या विवाह सोहळ्याचे आयोजन कमिटीचे शेख शेरूभाई, मोहम्मद ताहिर अली, मिनहाज फारुखी, अशरफ सेठ, मोहम्मद रफीक, साजिद अन्सारी, हाजी खलील अहमद, हाजी शेख इब्राहिम, डॉक्टर जावेद खान, सिकंदर कोठारी, हाजी शरीफ गुत्तेदार, मिनहाज पटेल, मोहम्मद शोएब, डॉक्टर इम्रान हाशमी, सय्यद रफीक अहमद बेग, अजीज खान, रिजवान काझी, शाकिरुल करीम, अझहर काझी यांच्यासह कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी केले. स्मशानभूमी ते कवडगाव गेट रस्ता सुरू करण्याची मागणी. परभणी शहरातील प्रभाग क्रमांक तेरा Jintur road I T I corner ते स्मशानभूमी व कवडगाव गेटचा रस्ता अगोदर सुरू होता. मागील काही दिवसापूर्वी I T I कॉलेजने संरक्षण भीतचे काम केले, ज्यामुळे हा रस्ता बंद झालेला आहे. तोच नकाशा व कागदपत्रानुसार ते तेहतीस मीटरचा रुंद रस्ता आहे. सदरील रस्ता हा प्रभाग क्रमांक तेरामधील रहिवाशांसाठी खूप महत्त्वाचा रस्ता होता व खूप काळापासून चालू होता, परंतु I T I कॉलेजच्या संरक्षण भीतीमुळे रस्ता बंद झालेला आहे. सदरील रस्ता खुला करून देण्यात यावा अशी मागणी निवेदनाद्वारा करण्यात आली. दिलेल्या निवेदनावर काँग्रेस विचार विभाग जिल्हा अध्यक्ष सत्तार पटेल, पत्रकार फहीम काझी, निहाल अहमद अन्सारी, आबेद मुजासी गाडेकर, बिस्मिल्ला खान यांच्या स्वाक्षऱ्या आहे. एस टी आरक्षणासाठी जिंतूर येथे बंजारा समाजाचे आमरण उपोषण सुरू. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला एस टी आरक्षणाचा लाभ द्यावा या प्रमुख मागणीसाठी जिंतूर तालुक्यातील मालेगाव तांडा येथील समाजबांधव विनोद विश्वनाथ आडे यांनी आमरण उपोषणाची सुरुवात आज दिनांक पाच सप्टेंबर शुक्रवार रोजीपासून जिंतूर शहरातील वसंतराव नाईक पुतळा परिसरात उपोषणास सुरुवात केली. शासन व प्रशासनाकडे वेळोवेळी अर्ज निवेदने दिल्यानंतरही बंजारा समाजाच्या एस टी आरक्षणाबाबत ठोस निर्णय न झाल्याने अखेर उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागला.
समाजाच्या शैक्षणिक, सामाजिक व आर्थिक प्रगतीसाठी आरक्षण अत्यावश्यक असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. उपोषणात पूर्ण शांततामय पद्धतीने होणार असून शासन व संबंधित अधिकाऱ्यांचे लक्ष वेधण्यासाठी हा मार्ग स्वीकारला असल्याचे सांगण्यात आले आहे.
आमचे आदर्शस्थान अधिस्वीकृती धारक पत्रकार, दैनिक सामनाचे सेलू तालुका प्रतिनिधी सन्माननीय चौधरी नारायण पाटील काका आपणास वाढदिवसाच्या मनस्वी शुभेच्छा. शुभेच्छुक A STAR NEWS परिवार.
ईद ए मिलादुन नबी निमित्त लोकश्रेय मित्र मंडळाच्या वतीने रुग्णांना फळवाटप. ईद ए मिलादुन्नबी मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त परभणी जिल्हा शासकीय रुग्णालयात आज दिनांक पाच सप्टेंबर शुक्रवार रोजी लोकश्रेय मित्र मंडळाच्या वतीने रुग्णांना फळवाटप करण्यात आले. यावेळी हवालदार सुग्रीव ठोंबरे, मुख्याध्यापक सय्यद मझहर, लोकश्रेय मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सलीमभाई इनामदार, शेख सगीर, अब्दुल जब्बार, सय्यद समी गुत्तेदार, सलमान खान, अब्दुल रज्जाक, सय्यद मुजाहिद, अब्दुल रफी, अकबर इनामदार, दानिश इनामदार यांच्यासह आदींच्या हस्ते रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. डॉक्टर अब्दुल कलाम उर्दू शाळा बालूर येथे शिक्षक दिन साजरा. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त आज दिनांक पाच सप्टेंबर शुक्रवार रोजी सेलू तालुक्यातील बालूर येथील डॉक्टर अब्दुल कलाम उर्दू प्राथमिक शाळेत शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला, ज्यामध्ये शाळेतील सातवीच्या विद्यार्थ्यांनी शिक्षकांची भूमिका बजावली. धड्यानंतर विद्यार्थ्यांनी डॉक्टर राधाकृष्णन यांच्या जीवनावर भाषणे सादर केली. समारंभाच्या सुरुवातीस शाळेतील विद्यार्थी सय्यद अब्रार यांनी पवित्र कुराण वाचनाने केली. नात पाक सय्यद तंजिला अमजद यांनी सादर केली. शेख आवेस, कलीम पठाण, अमीना इरफान अन्सारी, रुमिसा लायक पठाण, जोबिया इक्बाल यांनी डॉक्टर राधाकृष्णन यांच्या शैक्षणिक जीवनावर प्रकाश टाकला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक अन्सारी मोहम्मद रहीम ताहेर हे होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षक शेख अझहर, शेख मंजूर, सय्यद अझीम, मोहम्मद अतीक बागबान, निशाद बाजी यांनी अथक परिश्रम घेतले. सेलू शहरात पोलीस प्रशासनाच्या वतीने पथसंचलन. उपविभागीय पोलीस अधिकारी सेलू दीपक कुमार वाघमारे सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या प्रमुख उपस्थितीत सेलू शहरामध्ये गणेश विसर्जन, ईद ए मिलादुन्नबी आणि येणारे सण व उत्सव यांच्या अनुषंगाने पथसंचलन करण्यात आले. सदर पथसंचलन पोलीस स्टेशन सेलू येथून साडे अकरा वाजता सुरू होऊन जवळेकर चौक, मोंढा, देवगिरी बँक, क्रांती चौक, पोस्ट ऑफिस रोड अशा विसर्जन मार्गवरून घेण्यात आला. पोलीस स्टेशन सेलू येथे सव्वा बारा वाजता परत येऊन समारोप करण्यात आला. पथसंचलनात पाच पोलीस अधिकारी, सव्वीस पोलीस अंमलदार, अठरा होमगार्ड्स व चार शासकीय वाहनांचा समावेश होता. ईद ए मिलादुन नबी निमित्त मानवत शहरात भव्य रक्तदान शिबिर. ईद ए मिलादुन्नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या जयंतीनिमित्त मानवत शहरात सामाजिक एकतेचा आणि आरोग्य संवर्धनाचा संदेश देत यूथ मुव्हमेंट ऑफ महाराष्ट्र या सामाजिक संस्थेच्या वतीने आज दिनांक पाच सप्टेंबर शुक्रवार रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. रक्तदान शिबिरात मानवत शहरातील विविध स्तरातील युवक, सामाजिक कार्यकर्ते, प्रशासनातील अधिकारी आणि मान्यवर नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. शिबिरास प्रमुख पाहुणे म्हणून सेलू येथील पोलीस उपविभागीय अधिकारी दीपक कुमार वाघमारे, मानवत पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप बोरकर, महावितरण कंपनीचे अभियंता विशाल चापके यांनी भेट दिली. तसेच मानवत शिंदे गटाचे बालाजी कुऱ्हाडे व मंगेश शेठ उदावंत यांनी रक्तदान केले. स्वतः रक्तदान करून समाजात प्रेरणादायी संदेश दिला. रक्तदान हे सर्वोत्तम दान आहे. प्रत्येक तरुणाने वर्षातून किमान दोनदा रक्तदान केले पाहिजे. अशा उपक्रमांनी समाजातील रक्ताची गरज भागतेच, परंतु आरोग्यविषयी सकारात्मक वातावरणही निर्माण होते, असे मनोगत सेलूचे उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे यांनी केले. रक्तदान शिबिरमध्ये रक्तसंकलनासाठी परभणी जिल्हा रुग्णालयाच्या तज्ज्ञ डॉक्टर व तज्ज्ञांची टीम कार्यरत होती. टीममध्ये डॉक्टर हर्षदा कांबळे, सचिन पवार, विठ्ठल शिंदे, अनिल सावंत, प्रतीक भराडे, कपिल भरकड, नरेंद्र टोंपे, बालिका सुरवसे, मारुती शिरजावकर यांचा समावेश होता. अचूक मतदार यादी तयार करण्याची निवडणूक आयोगाकडे मागणी. महाराष्ट्र राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहे. यामध्ये सेलू नगर पालिकेची निवडणूक होणार आहे. या पार्श्वभूमीवर सेलू नगरपालिका निवडणूककरिता प्रभागनिहाय अचूक दोषरहित मतदार यादी तयार करण्याची मागणी निवेदनद्वारे सेलू येथील सामाजिक कार्यकर्ते शेख महमूद शेख अमीनुद्दीन यांनी ईमेल व जिल्हाधिकारी परभणीमार्फत निवडणूक आयोग, महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग यांच्याकडे केली आहे.
निवेदनात नमूद करण्यात आले आहे की प्रभागनिहाय मतदार यादी तयार करत असताना प्रभागांची व्याप्ती व सीमेनुसारच त्या त्या प्रभागांची मतदार यादी अचूक व दोषरहित तयार करणे आवश्यक आहे. यापूर्वी तयार करण्यात आलेल्या मतदार यादीत प्रभाग बाहेरील मतदारांची नावे समाविष्ट करण्याचे प्रकार घडलेले आहे. सदोष मतदार यादी तयार केल्यास त्यावर आक्षेप व वेळप्रसंगी न्यायालयात आव्हान देण्यात येतात. परिणामी निवडणुकावर विपरीत परिणाम होतो. न्यायालयात आव्हान देण्यात आल्यास निवडणूक लांबणीवर पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. याकरिता स्थानिक प्रशासन अधिकारी व कर्मचारी यांनी प्रभागनिहाय मतदारांच्या घरोघरी भेट देऊन मतदारांची प्रत्यक्ष पडताळणी करून व्यवस्थित मतदार यादी तयार करावी. सदोष मतदार यादी तयार केली, प्रभागाबाहेरील मतदारांचे नावा यादीत समाविष्ट केली, दुबार नावे समाविष्ट केली तर संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांना दोषी धरण्यात यावे, अशी मागणी निवेदनद्वारे करण्यात आली आहे. सरस्वती गणेश मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन. परभणी शहरातील स्टेशन रोडवरील विसावा कॉर्नर येथे मागील सत्तेचाळीस वर्षापासून गणेशाची स्थापना करण्यात येते. लक्ष्मीनारायण व सरस्वती गणेश मंडळाचे संस्थापक अध्यक्ष किशनसिंग टांक यांच्या नेतृत्वात विसावा कॉर्नर येथे गणेशाची स्थापना करण्यात येते. तसेच गणेश विसर्जनाच्या एक दिवस अगोदर परभणी शहरातील भाविक भक्तासाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. यासाठी विसावा कॉर्नर भागातील डॉक्टर, वकील तसेच परिसरातील व्यापारी महाप्रसादासाठी सहकार्य करत असतात. यावर्षी देखील मोठ्या प्रमाणात अन्नदान कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी गणेश मंडळाचे संस्थापक अध्यक्ष किशन सिंग टाक, गणेश मंडळाचे अध्यक्ष विजय आंदेलू, उपाध्यक्ष युवराज सिंग टाक, कार्याध्यक्ष दिलीप आंदेलू, अजय आंदेलू, अर्जुन सिंग टाक, हरमोहन सिंग टाक, लक्ष्मीनारायण व सरस्वती गणेश मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. अडचणीच्या वेळी कमी वेळात आयुर्विमा आर्थिक मदत पुरविते. किरण देशपांडे. भारतीय आयुर्विमा महामंडळ सर्व विमाधारकांना आर्थिक आवश्यकता पूर्ण करते. अडचणीच्या वेळी अत्यंत कमी वेळात आर्थिक मदत पुरवते. सर्वात सुरक्षित गुंतवणूक भारतीय आयुर्विमा महामंडळमध्ये आहे, कारण आपल्या मागेसुद्धा पैसे आपल्या कुटुंबाला मिळण्याची खात्री फक्त आयुर्विमा महामंडळ देते. त्यांचे विमा प्रतिनिधी सर्वात जास्त सृजनशील, संवेदनशील आणि सहकार्यशील असतात, असे विचार नूतन विद्यालयाचे उपमुख्याध्यापक किरण देशपांडे सर यांनी व्यक्त केले. सेलू येथील भारतीय आयुर्विमा महामंडळाच्या एकोणसत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त सेलू शाखेच्या वतीने एक ते चार सप्टेंबर या कालावधीत विमा सप्ताह साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाखा प्रबंधक संतोष कोटगिरकर, प्रमुख पाहुणे किरण देशपांडे सर, उपमुख्याध्यापक नूतन विद्यालय.
डी के माघाडे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी नागेश पुराणिक, प्रभाकर भांडवले, योगेश जायभाय, सुभाष राठोड, शेख शमशुद्दीन, उपेंद्र बेलूरकर, भास्कर हिप्परगे, किरण गुंडेकर, प्रदीप कनकाटे, शिवशांत काडे, शिवाजी आघाव, समीर थोरात, शेख जाकेर, रामा धोत्रे, कृष्णा बोराडे, मन्मथ देवडे, अमर पाटील, शेख अमीर यांच्यासह आदींची उपस्थिती होती. सात सोबत अस्थिव्यंग विद्यालय मानवत येथे शिक्षक दिन साजरा. सात सोबत निवासी अस्थिव्यंग विद्यालय मानवत येथे शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आझाद एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीचे संस्थापक सचिव अलिशा खान यांची उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून सखी सावित्री समितीचे सदस्य ॲडव्होकेट मेहराज अख्तर हे उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांचे स्वागत शाळेचे मुख्याध्यापक गौरी जावेद खान यांनी केले. कार्यक्रमाची प्रस्तावना सोफिया मॅडम यांनी केली. शिक्षण हेच खरे ताकद असून शिक्षणातून दिव्यांगत्वावर मात करता येते असे प्रतिपादन केले ॲडव्होकेट मेहराज यांनी केले. विद्यार्थ्यांना आपले हक्क व शासनाकडून मिळणाऱ्या योजनांची माहिती दिली. शेवटी आभार प्रदर्शन मोहम्मद साजिद यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संतोष कुलकर्णी, शेख जलील, मोमीन इलियास, संगीता मॅडम यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमात शाळेतील सर्व शिक्षक कर्मचारी उपस्थित होते.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.